रेशमी, त्या ज्योतीला सांग की सहलीला याला. तिच्याशिवाय आयुष्यात कुठल्याच गोष्टीला मजा नाही बघ.
मध्या, तू हे असलं कवापासून बोलायला लागलास?
अगं ह्याच्या संगतीचा परिणाम.
हम्म, मग तुझ्या संगतीलाच सांगता केवढ्याला सांगायला. म्हणजे कसं आहे, केवढा अभ्यास ऐकती आणि ज्योती केवढाच.
आणि तुझं कोण काय ऐकत नाही?
माझं मी ऐकतीच.
माणसं बदलतात मध्ये, कोणच आहे असं राहत नाही.
नाळात कुंबून मारीन बघ असलं जड बोललास तर. आब्या, आपल्या बी शाळेत पोरी होत्या की, पण अशा कावच कोण आवडल्या नाही. मग आताच कर.